नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अजित पवार यांची प्रखर हिंदुत्ववादाकडे वाटचाल सुरू आहे की काय, त्याची कारणं ही तशीच आहे. अजितदादा पवार यांची पत्नी सुनेत्रा वहिनी या खासदार आहेत राज्यसभेवरती आणि या काल कंगना राणावत यांनी जे RSS आणि सनातन धर्म याच्या प्रचार आणि प्रसारकासंदर्भात जी मीटिंग ठेवली होती, या मीटिंगला सुनेत्रा वहिनी उपस्थित होत्या. तसंच अजित पवार यांचे काही आमदार हे देखील प्रखर हिंदुत्ववादाचा प्रचार करताना आपल्याला वेळोवेळी दिसलेले आहेत. त्यामुळं अजितदादा प्रखर हिंदुत्ववादाकडे झुकतायत की काय, त्याविषयीची आज चर्चा करण्यासाठी करतोय आपण. तर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस ही शरद पवारांची, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही सेक्युलरिझम समजली जाते, धर्मनिरपेक्ष समजली जाते. शरद पवार आणि हिंदुत्ववादाचा कधीही संबंध येत नाही, कधीही सुखानुसंबंध नाही. परंतु ज्या वेळेसपासून राष्ट्रवादी काँग्रेस दोन झालेत, एक शरद पवारांची राष्ट्रवादी, एक अजित पवारांची राष्ट्रवादी, आता त्याची कारणं ही तशीच आहेत. शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी वेगळी वेगळी होण्यामागं फार मोठे असे कारण आहेत, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने अजित पवार यांच्यावरती 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले. अजितदादानं सिंचन क्षेत्रामध्ये 70,000 कोटींचा भ्रष्टाचार केलाय आणि त्याची चौकशी करायची, त्याची वसुली लावायची असं नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की भाई और बहनों, महाराष्ट्र में 70,000 करोड का घपला हो गया है, असं भाषण केलं. आणि दुसऱ्याच दिवशी अजित पवार 40 आमदार घेऊन भारतीय जनता पक्षाला समर्थन दिलं त्यांनी. आता याच्या अगोदर त्यांचं काय ठरलं असेल, द्यायचं घ्यायचं. आता बघा, अजितदादा सोबत जे आमदार गेलेले आहेत त्या प्रत्येक आमदारावरती भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे. आता जसं हसन मुश्रीफ यांच्या घरी ईडीनं अनेक वेळा धाड मारली, आपण पाहिलेलं आहे. छगन भुजबळांना 3.5 वर्षे जेलमध्ये ठेवलं ईडीनं. तसंच प्रफुल्ल पटेल यांच्या मुलीवर देखील आरोप, त्यांच्यावरती देखील आरोप. विमान उड्डाण मंत्री असताना त्यांनी अनेक घोटाळे केले, त्याची चौकशी लावली गेली. म्हणजे अजित पवार यांच्यासोबत जे 40 आमदार गेले त्यापैकी 35 ते 38 आमदारांवरती ईडीच्या नोटिसा होत्या, ईडीची कारवाई झालेली होती. ईडी कधीही त्यांना अटक करेल असं सांगण्यात येत होतं. जसं आता मुंबईचे जे मंत्री होते सना मलिक, पुन्हा मलिक साहेब जे होते, हे देखील सगळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले आणि ह्या सगळ्यांना ईडीनं क्लीन चिट देऊन टाकली. हे आपण उत्तम उदाहरण पाहिलेलं आहे. परंतु आता आपण बघितलं की अजित पवारांचे जे आमदार आहेत संग्राम जगताप अहिल्यानगरचे, यांचा हिंदुत्ववादी अजेंडा आपण कसा पाहिला असेल, अनेक वेळा पाहिलं, ते हिंदुत्ववादावरती प्रखर असं भाष्य करतायत. आता पूर्वी नितेश राणे हे प्रखर भाष्य करायचे, हिंदुत्ववादावरती बोलायचे, हिंदू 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 करून बोलायचे ते, आणि ते काहीही बोलायचे, टिव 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 चालू असायची. त्याचं फळ म्हणून त्यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री करण्यात आलं. आता दुसरे राहिले गोपीचंद पडळकर, ते देखील हिंदुत्ववादावरती बोलतात, परंतु त्यांना अद्याप काय मिळालं नाही. ते फक्त पवारांच्या विरोधात बोलायला ठेवले होते, पवारांच्या विरोधात बोलायचे म्हणून त्यांना आमदारकी मिळाली. आता आपण यवतमध्ये पाहिलं असेल, यवतचं जी दंगल घडली ही दंगल सुनियोजित अशी घडली आणि या ठिकाणी संग्राम जगताप आणि गोपीचंद पडळकर यांचं भाषण झालं आणि त्याच दिवशी यवतमध्ये दंगल पेटली. आता ही सगळी ताजे उदाहरण असताना बघा, अजित पवारांची पत्नी म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सोबत जाताना अजित पवारांनी भाजपला सांगितलं होतं की मी माझी पत्नी बारामती लोकसभा विधानसभेला उभा करतो, पण जर पराभव झाला तर तिला राज्यसभेवरती घ्यावं लागेल. ती अट भारतीय जनता पक्षाने मान्य केली आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची जेव्हा निवडणूक लागली, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी निवडणूक झाली, त्यावेळेस मात्र सुनेत्रा पवार यांचा लाखो मतांनी पराभव झाला. हे आपण पाहिलेलं आहे. सुप्रियाताई निवडून आल्या आणि हे सगळं घडल्यानंतर त्यांना सुनेत्रा वहिनींना राज्यसभेवरती घेण्यात आलं. आता राज्यसभेवरती घेण्यात आलं, परंतु ज्यावेळेस अजितदादा हे भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेले त्यावेळेस त्यांनी सेक्युलरिझम, धर्मनिरपेक्षता सोडलं आणि हिंदुत्ववादाचा स्वीकार केला असं एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. आता किती जरी अमोल मिटकरी, अजितदादांचे जे प्रवक्ते आहेत पक्षाचे, ते अमोल मिटकरी कितीही सांगत असले की आमचा आणि हिंदुत्ववादाचा संबंध नाही, आम्ही धर्मनिरपेक्ष लोक आहोत, आम्ही <clears throat> कोणत्याही धर्मावरती टीका टिप्पणी करणारी माणसं नाहीत, असं जरी सांगत असले तरी त्यांच्याच पक्षाचे काही लोक, जसं संग्राम जगताप यांच्यासारखे, ते हिंदुत्ववादाचा प्रचार आणि प्रसार प्रखर असं करतायत. ते दुसऱ्या धर्माला नावं ठेवतात, हिंदू धर्माला चांगलं म्हणतात, हिंदू धर्माचं ते उदो उदो करताना आपल्याला अनेक वेळा दिसलेलं आहे. म्हणजे अजितदादाचा हा एकच माणूस नव्हे तर अनेक अजितदादांचे आमदार जे आहेत ते हिंदुत्ववादी वातावरणाला पोषक आहेत, हिंदुत्ववादावरती बोलतात. आता त्यातच काल कंगना रनौत यांनी दिल्लीमध्ये एक कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की आपल्याला हिंदू धर्म वाढवायचा आहे, हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे, म्हणजे हिंदू धर्मानुसार सरकार स्थापन आहे असं सांगितलं जातं. परंतु त्याचा जो छुपा अजेंडा होता हा सनातन धर्म वाढवण्याचा होता. आता सनातन धर्माला फॉलो कोण करतं? बौद्ध धर्माला बुद्धिस्ट फॉलो करतात, मुसलमान मुस्लिम धर्माला फॉलो करतात, हिंदू हिंदू धर्माला फॉलो करतात, ख्रिश्चन ख्रिश्चन धर्माला फॉलो करतात, तर शिकडी पंजाबी त्यांच्या धर्माला फॉलो करतात, जैन धर्म जैन धर्माला फॉलो करतात. ते स्वतःला हिंदू मानत नाहीत, जैन मानतात. बौद्धिस्ट बौद्ध स्वतःला बुद्धिस्ट मानतात, हिंदू हिंदूला मानतो. म्हणजे अशा पद्धतीनं धर्माधर्माचा अजेंडा चालवला जातो. आता त्यात सनातन धर्म देखील भारतामध्ये आहे. सनातन धर्मवादी कोण आहेत? सनातन धर्म चालवणारे हे ब्राह्मण आहेत. म्हणजे बहुतांश ब्राह्मण म्हणजे 99.99% ब्राह्मण हे सनातन धर्माचा प्रचार आणि प्रसार करतात. सनातन धर्म वाढवण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. म्हणजे देशामध्ये सत्ता हिंदूची नव्हे तर सनातन धर्माची सत्ता आहे असं एकंदरीत बोललं जातं. तर आता याच विषयाचे म्हणजे सनातन धर्म वाढवणे आणि हिंदू धर्म वाढवणे असं बोललं जातं, परंतु सनातन धर्माची जी मीटिंग होती RSSने जी आयोजन केलेली होती याला अनेकांना निमंत्रण होतं. तसं कंगना राणावत यांच्या घरी हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला सुनेत्रा वहिनींना देखील आमंत्रण होतं. आता ही गोष्ट काय अजितदादांना माहित नाही वगैरे असं काही नसतं. सुनेत्रा वहिनी कुठं कार्यक्रमाला जातात, काय काय करतात ह्याची विसंबूत माहिती अजितदादांना सगळे असते. आणि एखाद्या कार्यक्रमाला जर आपण जात असेल तर बायको नवऱ्याला नेहमी विचारत असते की मी अशा अशा कार्यक्रमाला चाललेली आहे. तर तसंच अजितदादांना सुनेत्रा वहिनींनी विचारलं असणार आहे साहजिकच की मी सनातन धर्माचा एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला चाललेली आहे. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर सुनेत्रा वहिनी यांनी छोटंसं भाषण देखील दिलेलं आहे. कंगना रनौतचं भाषण आहे, अनेकांची भाषणं आहेत. परंतु प्रश्न असा उपस्थित झाला पुढे जाऊन की अजितदादा हे प्रखर हिंदुत्ववादाकडे वाटचाल करतायत की काय? अजितदादांचे एक एक आमदार हिंदुत्ववादाचा प्रचार आणि प्रसार करायला लागलेला आहे आणि त्यातच आता सुनेत्रा वहिनी देखील RSS आणि सनातन धर्म आणि हिंदू धर्माच्या कार्यक्रमाला जायला लागलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की अजितदादाचा पक्ष देखील हिंदू धर्म म्हणजे प्रखर हिंदुत्ववादी भूमिकेकडे चाललेला आहे की काय, असं एकंदरीत या भूमिकेतून आपल्याला दिसतंय. काल सुप्रिया सुळे यांनी देखील प्रतिक्रिया दिली. इतर नेत्यांनी म्हणजे जितेंद्र आव्हाड असतील, असे अनेक नेते असतील की त्यांनी त्याच्यावरती भाष्य केलं. संजय राऊतांनी भाष्य केलं की हे काय चाललंय की अजितदादा स्वतःला हिंदुत्ववादी मानत नाहीत, हिंदू आहे परंतु आम्ही भारतीय जनता पक्षाचं जे हिंदुत्व आहे, बेडगी हिंदुत्व, हे मानत नाही असं अजितदादा म्हणतात. आणि त्यांचीच पत्नी, त्यांचेच आमदार प्रखर हिंदुत्ववादाचा प्रचार आणि प्रसार करतात. मग आपण याला म्हणायचं काय?
अशाच पद्धतीची या भूमिकेमुळं, दुहेरी भूमिकेमुळं भविष्यामध्ये अजितदादा देखील अडचणीत येतील असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजितदादा हे प्रखर हिंदुत्ववादाकडे त्यांची वाटचाल सुरू आहे, हे मात्र याच्यातून लपून राहिलेलं नाही. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.